आज सभागृहामध्ये मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे कर्नाटकामध्ये बेळगावमध्ये marathi भाषिकांची जी गळचेपी चालू आहे, खरं तर marathi भाषेला अभिजाततेचा दर्जा दिला केंद्राने, या सगळ्या गोष्टी होत असताना marathi म्हणून ज्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये गळचेपी होत आहे, कार्यक्रम करायला बंदी. हा भारत देश, या भारत देशात सगळ्यांना जात, धर्म, भाषा सोडून आपल्या लोकशाहीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेले आपल्याला या सगळ्या व्यक्ती स्वातंत्र्याचे, आणि त्याला पूर्णपणे डावलून महाराष्ट्र एकीकरण समिती असतील, अन्य ज्या ज्या संघटना असतील, या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेणं वाटतं हा अमानुष प्रकार या ठिकाणी कर्नाटक सरकार करतंय. कोर्टबाजी या सगळ्या गोष्टी चालू असताना आता या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार आलेलं आहे या महाराष्ट्रात, केंद्रातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, आणि म्हणून या ठिकाणी बेळगाव जे आहे हा सगळा केंद्रशासित प्रदेश झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रस्ताव, ठराव घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सरकारला केली आणि त्याला आमचा पाठिंबा देण्याची तयारी आहे. कारण हा प्रदेश केंद्रशासित झाल्याशिवाय कर्नाटक सरकार, मग ते सरकार कोणत्याही पक्षाचं असो, आधी भारतीय जनता पार्टीचं होतं, आता दुसरं सरकार आहे, हे कोणतंही सरकार असल्यावर असलं तरी marathi भाषिकावर अन्याय होतोय आणि त्याच्या विरोधात निषेधाची भूमिका आम्ही सभागृहात मांडलेली आहे. आणि बेळगाव, निपाणी, कारवार हा सगळा भाग आहे हा केंद्रशासित प्रदेश करावा अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
सावरकरांचं सावरकरांची प्रतिमा तिकडनं विधान विधिमंडळातनं काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबाबत तुम्ही सभागृहात मुद्दा मांडला आणि त्याला उत्तर सुद्धा दिलं. तुमची काय भूमिका आहे? पत्र लिहावं का शासनाने?
हे बा, खरं अर्थानं स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे काय फक्त महाराष्ट्राचे नव्हे तर या हिंदुस्थानचे आहेत. त्यांचा स्वातंत्र्य लढ्यातला लढा आपण विसरता येणार नाही. काळ्या पाण्याची शिक्षा त्यांनी अंदमान निकोबारमध्ये भोगलेली आहे आणि मला वाटतं अशा स्वातंत्र्यवीरांचा प्रतिमा कुठे असत नाही, भले संसदेमध्ये असताना कर्नाटक सरकार कर्नाटकच्या विधिमंडळात का चालत नाही हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घ्यावा, सावरकरांचा अपमान कुठे होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन मी सरकारला केलेलं आहे.
याबाबत तुमचा आणि सत्ताधाऱ्यांचा याबाबत तुमचा स्वातंत्र्य सावरकरांच्या या मुद्द्यावरती तुमचा आणि सत्ताधाऱ्यांचा सूर एकत्र होतो, मात्र तोडगा का नाही निघत?
हे बा, तोडगा सरकारने काढायचा असतो, विरोधी पक्षांनी नाही काढायचा. खरं तर मी नीलमताई गोरे यांचा आभार आणि हे मानेल, आभार मानेल, त्यांनी परिषदेच्या सभापतींना पत्र लिहिण्याचा निर्णय घेतलेला. मला वाटतं राज्याच्या सरकारने सुद्धा अशा प्रकारची भूमिका केंद्राकडे आणि कर्नाटक सरकारकडे अशा प्रकारे संपर्क स्थापित करून या बाबतीत भूमिका जाहीर केली पाहिजे.
नागपूरचं हिवाळी अधिवेशन होणार आहे, ते कालावधी काय असणार आहे, कशा प्रकारे कामकाज असेल?
हे आज जे कामकाज सल्लागार समितीमध्ये जाहीर झालं त्याच्यात सोमवार ते शनिवार म्हणजे सोळा तारीख ते एकवीस तारीख अशी घोषणा झालेली आहे. त्याच्यात वाढ होऊ शकते. मधल्या काळात कामकाज सल्लागार समितीची बैठक आहे, त्याच्यात वा-, कामकाज होऊ शकतं किंवा वाढू शकतं अशा प्रकारचं ठरलेलं आहे. परंतु आत्ताच्या घडीला तरी सोळा ते एकवीस अशाच प्रकारचं कामकाज आहे.
तुमची मागणी काय होती सर?
सर, योगेश टिळेकर यांच्या मामांचा मृतदेह आहे.
तुमची मागणी काय होती? म्हणजे हा फार कमी कालावधी आहे.
आता सरकार नवीन आलेलं आहे, लक्षवेधी, तारांकित प्रश्न वगैरे या सगळ्या बाबी नाही आहे. वेगवेगळे आयुध वापरून पुरवणी मागणी असतील, राज्यपालाचं अभिभाषण असेल, विरोधी पक्षाचे प्रस्ताव असेल, याच्या माध्यमातून आम्ही निश्चित जनतेचे प्रश्न मांडू. परंतु अधिवेशन पाच सहा दिवस म्हणजे अतिशय शॉर्ट पिरियड आहे. किमान दोन आठवड्याचं तरी नागपूरला अधिवेशन झालं पाहिजे असं मला तरी वाटतं.
सर, योगेश टिळेकर यांच्या मामांचा मृतदेह आहे तो सापडलेला आहे. कालच या ठिकाणी त्यांचा जो अपहरण आहे ते झालेलं होतं पुण्यातून. या संपूर्ण प्रकरणाकडे कसं बघताय? कारण कायदा सुव्यवस्था.
कायदा सुव्यवस्थेत एकूण धिंडवडे निघाले.
हे पहा, योगेश टिळेकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहे आणि त्यांच्या मामांचंच अपहरण झालेलं आणि आत्ता आत्ता बातमी आली की त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. मला वाटतं हे दुर्दैवी आहे. राज्यामध्ये सरकार येऊन एक चार पाच दिवस काय होत नाही, पुन्हा एकदा अशा पद्धतीनं खून दरोड्याचा प्रकार मला वाटतं कायद्याचा धाक आलेल्या सरकारने निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
सर- सरकार स्थापन होऊन जवळपास पंधरा दिवस होत आलेले आहे, अजूनही मंत्रिमंडळ विस्तार होत नाही की कुठेतरी स्थिरावलेलं सरकार नाहीये, काहीतरी महायुतीमध्ये अलबेल वाटतंय.
बाकी जाऊ द्या, नवीन मंत्री, ह्या तीन जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, यांच्याकडे सुद्धा खातेवाटप झालं नाही. मागच्या काळात तरी किमान अशा सगळ्यांकडे बा तुझ्याकडे पाच दहा, तुमच्याकडे पाच दहा, तुमच्याकडे पाच दहा असे खाते होते. परंतु आत्ताच्या घडीला उपमुख्यमंत्री जे आहेत हे नामधारी, यांच्याकडे कोणत्याही खात्याचा कारभार नाही असं महाराष्ट्रात कधी होत नाही. मग या सरकारला स्वतःचेच प्रश्न सोडवण्यास सोडवणं अवघड जातं अशा प्रकारची स्थिती आहे.